राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जनविश्वास सप्ताह साजरा करा केला जात आहे आणि या जनविश्वास सप्ताहाच्या अंतर्गत Chembur तालुक्याच्या वतीने आज गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलेलं आहे. मला मनापासूनचा आनंद आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असताना. आमचा प्रयत्न आहे की गरजू घटकांपर्यंत पोहोचून त्यांना अधिकाधिक त्या ठिकाणी सक्षम करून पाठबळ देऊन दादांचा वाढदिवस साजरा करण्याचं उद्दिष्ट पक्षाच्या वतीने ठेवलं गेलं होतं. आज सिद्धार्थजी कांबळे साहेब असतील, त्याचबरोबर इथले सगळे तालुक्यातील आमचे अध्यक्ष प्रतिनिधी असतील, यांच्या पुढाकारातून आजचा हा कार्यक्रम होत आहे, याचा मला विशेष आनंद आहे.
विरोधकांकडून याचा विरोध केले जात आहे.
खरं तर आपण बघितलं तर एखादी योजना जर अधिकाधिक महाराष्ट्रातील महिला घटकांना लाभ देणारी असेल तर त्यावर विरोध करण्याचं कारण हे खरं तर का असावं याबाबतच आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका येत आहे. एका बाजूला आपण म्हणतो की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांना शासनाच्या वतीने अधिकाधिक योजना राबवल्या गेल्या पाहिजेत आणि ज्या वेळेला महायुतीच्या सरकारने ही उत्कृष्ट अशी योजना घोषित केलेली आहे, पहिल्या दिवसापासून विरोधकांकडून या योजनेच्या संदर्भामध्ये विनाकारण गैरसमज पसरवला जात आहे. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये या योजनेअंतर्गत ते जास्तीत जास्त नोंदणी करून घेत आहेत. एका बाजूला नोंदणी करतायत आणि दुसऱ्या बाजूला योजनेवर टीका करतायत. ही दुटप्पी भूमिका आम्हाला अनुभवायला मिळत आहे. मला निश्चितपणाने तुमच्या माध्यमातून सर्व माता भगिनींना सांगायचंय की आतापर्यंत विभागाकडे एक कोटी वीस लाखापेक्षा अधिक या योजनेअंतर्गत नोंदणी ही गेल्या वीस दिवसामध्ये झालेली आहे. अजून एक महिना एकतीस ऑगस्ट पर्यंत पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे आणि एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही पहिला लाभ या महिलांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा आणि फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांनी नोंदणी करावी, कुठल्याही भूलतापांना आपण बळी पडू नये. चांगल्या पद्धतीनं माता भगिनींचा या योजनेला मिळणारा प्रतिसाद बघून काही विरोधक हे वारंवार या योजनेसंदर्भात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. या गैरसमजाला, या भूलतापांना आपण बळी पडू नका, अशीच माझी आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून मला सगळ्या आमच्या माता भगिनींना या ठिकाणी नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये झालेलं मतदान हे सगळ्या गोष्टी स्पष्ट करत आहे. महायुतीचे सगळे उमेदवार हे आत्ताच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिल्या फेरीतच निवडून आलेले आहेत.
आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त विधानसभा सदस्यांनी ही महायुतीला पसंती दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्हीही उमेदवार अजितदादांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आमचे राजेशजी विटेकर असतील, शिवाजीराव गर्जे साहेब असतील, हे निवडून आलेले आहेत, पहिल्या फेरीत निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे आमदारांचं पाठबळ हे महायुतीकडे आहे हे या निवडणुकीच्या माध्यमातून स्पष्ट होत आहे. भारतीय जनता पक्षाचे पाचही उमेदवार निवडून आले, शिवसेनेचे दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे समज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण निर्वाचित जे आमदार आहेत ते महायुतीच्या सोबत आहेत हे या निवडणुकीच्या, विधान परिषदेच्या निवडणुकीच्या.
अखंड Maharashtra मध्ये एक आनंदाचं वातावरण या आठवड्याभरात निर्मिती झाली. याचे कारण म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा Maharashtra चे उपमुख्यमंत्री, आमचे लाडके नेते, लोकप्रिय नेते सन्माननीय माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांचा पासष्टवा वाढदिवस गेल्या बावीस जुलै रोजी होता. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै हा जो एक कालावधी जो आहे तो आम्हाला एक जनसप्ताह म्हणून तो आम्ही पूर्ण Maharashtra भरात आम्ही साजरा केला आणि इतकं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये इतकं उत्साहाचं वातावरण निर्मिती झाली आहे की प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये की हा वाढदिवस हा खूप आगळ्या वेगळ्या पद्धत साजरा होत आहे. गेल्या बावीस तारखेला, बावीस जुलैला मी, माझे सहकारी आमच्या पूनमताई मस्के असतील, या तालुका उपाध्यक्ष आहेत आमचे योगेश आवारे, आमच्या सचिन, उमेश, हे सर्व माझे जे सहकारी आहेत, या आम्ही लोकांनी प्रत्येकाने एक तालुक्यामध्ये एक वेगळा कार्यक्रम आम्ही निर्माण केला. गेल्या बावीस तारखेला महानगरपालिकेचे इथे एक शेजारी एक हॉस्पिटल आहे, महा हॉस्पिटल म्हणून, त्या हॉस्पिटलच्या रुग्णांना आम्ही फळे वाटपाचा आम्ही कार्यक्रम घेतला. त्यानंतर प्रत्येक वॉर्डा वॉर्डामध्ये अजितदादांनी जी ऐतिहासिक पूर्ण अशी एक योजना निर्माण केली, त्या योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्या फॉर्म त्याचे फॉर्म आम्ही ऑफलाईन व ऑनलाईन आम्ही फॉर्म प्रत्येक वॉर्डा वॉर्डामध्ये आम्ही ते फॉर्म आम्ही भरून आम्ही घेतले. तसेच आम्ही मुंबई बँकेचे, कारण आम्ही आम्हाला एक जाणवलं, ज्या वेळेस आम्ही जेव्हा फॉर्म भरून आम्ही घेत होतो, फॉर्म भरत असताना बऱ्याच महिलांचे, ज्या घरगुती काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, त्या महिलांचे बँकेत अकाउंटही नव्हते. आता बँकेत एक अकाउंट असताना एक मॅन्डेटरी ठेवावं लागतं बँकेमध्ये की बाबा कमीत कमी हजार रुपये ठेवावं लागतं. पण मुंबई बँकेने एक ऐतिहासिक एक योजना चालू केली. मुंबई बँकेने त्यांचेही आभार मानले पाहिजे. प्रवीण भाऊ दरेकर असतील किंवा आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, मुंबई बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय सिद्धार्थ कांबळे साहेब, की त्यांनी एक मुंबई बँकेच्या माध्यमातून खरंच एक गोरगरीब महिलांसाठी एक चांगली योजना आणली की झिरो बॅलन्स अकाउंट योजना, की झिरो बॅलन्स योजना असेल की त्या माध्यमातून तुम्ही तुमचं अकाउंट ओपनिंग करा. आणि त्याच पद्धतीमध्ये आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही झिरो बॅलन्स योजना आम्ही सुरू केल्या आम्ही सर्व महिलांच्या. आणि त्याच्यानंतर आज आम्ही जे आपल्या Chembur परिसरामध्ये जे साठ टक्के, जसं म्हणजे आमचे जिल्हाध्यक्षांनी मगाशी सांगितलं की साठ टक्के एक गोरगरीब त्या Chembur विभागात राहतात, तर त्यांच्यासाठी की आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, जसे आमच्या अजित